सोलापूरचे ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वरांची यात्रा आता दिवसेंदिवस जवळ येत चालली आहे आणि यामुळेच या यात्रेची सर्वत्र लगबग सुरू असताना आपल्याला दिसते. सजावटीचं काम, रंगरंगोटीचं काम यांनी आता वेग घेतला असतानाच श्री सिद्धरामेश्वर मंदिरातील चांदी आणि सोन्याचा मुलामा देण्याचं काम देखील युद्ध पातळीवर सुरू आहे. यामध्ये मंदिरातील गर्भगृह, दर्शन गर्भगृह यांना चांदी सोन्याचा मुलामा दिल्यानं ते आता लखलखत आहेत. यासह सोलापूरकरांचं स्वप्न असणारं संपूर्ण असं सुवर्ण सिद्धेश्वर मंदिर आता लवकरच साकार होणार आहे. केवळ सोलापूरकरच नव्हे तर आजूबाजूच्या अनेक राज्यातील भाविक हे श्री सिद्धरामेश्वर यांचे भक्त असून त्यांच्या दर्शनासाठी नियमितपणे येत असतात. आता देखील यात्रेनिमित्त भाविकांची गर्दी होताना आपल्याला दिसत आहे. याचवेळी आता हे गर्भगृह आणि दर्शन गर्भगृह चकाकताना दिसणार आहे. या कामासाठी सिद्धेश्वर देवस्थान पंच कमिटीचे चेअरमन धर्मराज काडादी यांच्यासह पंच कमिटीचे सदस्य तसंच कर्मचारी यांचा मोलाचा वाटा आहे, हे मात्र नक्की.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.